SPN news, आवाज नाशिकचा.
नाशिक खड्डेमुक्त झालंच पाहिजे. महाराष्ट्र नवनिर्माण.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. निवेदनाची रद्दी विकली तर एक रस्ता होणार तयार. नाशिक शहर खड्डेमुक्त करण्यासाठी मनसेतर्फे आंदोलन. सविस्तर वृत्त असे, नाशिक शहरात ज्याप्रमाणे गुन्हेगारीमुक्त नाशिक शहर करण्याचे जणू पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी व्रत अंगीकारले आहे, त्याचप्रमाणे नाशिक शहर खड्डेमुक्त व्हावे यासाठी देखील मनपा आयुक्त यांनी परिश्रम घ्यावे आणि नाशिक शहर खड्डेमुक्त करावे या मागणीसाठी आज दिनांक 27 ऑक्टोबर रोजी सातपूर मनपा विभागीय कार्यालयावर आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सैनिकाच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. हे आंदोलन नाशिक पश्चिम विधानसभा निरीक्षक महाराष्ट्र नवनिर्माण सेना ज्ञानेश्वर बगडे यांच्या नेतृत्वात संपन्न झाले. यावेळी बोलताना स्थानिक नागरिकांसह मनसे पदाधिकाऱ्यांनी अधिक माहिती दिली.
मी ज्ञानेश्वर विठ्ठलराव बगडे, नाशिक पश्चिम विधानसभा निरीक्षक. मी गेल्या 10 ते 12 वर्षापासनं सातपूर अंबड लिंक रोडवरील म्हाडा कॉलनी तसेच आशीर्वाद नगर या रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण या संदर्भात लढा देत आहे. 10 वर्षापूर्वी सचिन भाऊ भोर नगरसेवक होते, त्यानंतर भागवत भाऊ आरोटे व इतर 4 नगरसेवक होते. तर जवळजवळ 10 ते 12 वर्षापासून मी आशीर्वाद नगर म्हाडा कॉलनी या रस्त्याच्या डांबरीकरणासाठी लढत आहे. मी बऱ्याच वेळा म्हणजे जवळजवळ 100 निवेदनं दिले असतील. 100 वेळा राजीव गांधीला बांधकाम विभागात जाऊन तसंच आयुक्तांना भेट घेऊन प्रत्येक वेळी विचारणा केली असता एक अधिकारी सांगतो की रस्ते मंजूर झालेले, दुसरे अधिकारी सांगतो की निधी नाही आहे, तिसरा अधिकारी सांगतो की इकडचे रस्ते तिकडे फिरवले. आणि आमच्या आशीर्वाद नगरमध्ये 10 वर्षामध्ये कमीत कमी 15 ते 20 लोकांचे हात मोडले, पाय मोडले, ॲक्सिडेंट होऊन गाडी वरून पडून. आणि 3-4 वर्षापूर्वी रस्ते मंजूर होऊन नारळ फोडून चालू झालेलं काम कोण्यातरी अधिकाऱ्यांनी कोणाच्या तरी दबावाखाली ते बंद पाडलं आणि आजपर्यंत त्या रस्त्याचं नाव कोणीही घेतलं नाही. 5-4 वर्षापासून प्रशासन आहे तरी प्रशासनाने सुद्धा हे काम मनावर घेतलं नाही. मला तर असा संशय आहे की जाणून बुजून हे रस्ते होऊ देत नाही आहेत. तर आज मागच्या आठवड्यात आम्ही प्रशासनाला एक निवेदन दिलं होतं, इंटिमेशन दिलं होतं की पुढच्या सोमवारी जर तुम्ही रस्त्याचं काम चालू नाही केलं तर आम्ही सातपूर विभागीय कार्यालयाच्या समोर बसून राहू व जोपर्यंत तुम्ही आम्हाला लेखी देत नाही की या या दिवशी आम्ही रस्त्याचं काम चालू करू तोपर्यंत आम्ही उठणार नाही, असं आम्ही त्यांना सांगितलं होतं. त्याप्रमाणे आज आम्ही येथे आंदोलनासाठी बसलो आहोत.
आठवण देणे गरजेचं आहे का ज्यावेळेस सन्माननीय राजसाहेब ठाकरे या महाराष्ट्र नवनिर्माण सेनाची सत्ता नाशिक महानगरपालिकेत होती, तेव्हा अशी परिस्थिती होती की खड्डे सापडत नव्हते, पण आज अशी परिस्थिती आहे की 2017पासून आत्तापर्यंत आपण बघितलं की कुठल्याच प्रकारचं ठोस काम झालेलं नाही आहे. आजची परिस्थिती अशी आहे का रस्ते सापडत नाही आहे. आपण पपया नर्सरीपासून एक्सलो पॉईंटपर्यंत गेलो तर जेव्हा आमची सत्ता होती तेव्हा 5 मिनटं लागायचे, आता अर्धा अर्धा तास, एक एक तास तिथं लागतो. म्हणजे पूर्णपणे बोजबारा उडलेला आहे. जसं पोलीस प्रशासनाने भयमुक्त नाशिक केलेलं आहे, तसं मी सन्माननीय आयुक्त मॅडमला विनंती करतो की आपण एक ठोस निर्णय घेऊन खड्डेमुक्त नाशिक करावा आणि मलेरियामुक्त, डेंग्यूमुक्त अनेक समस्याचा पाढा वाचला गेला तर एक तास आम्ही समस्याच्या कमीत कमी 200 समस्या नागरिकांच्या आहे. 6 महिन्यापासून पाऊस पडतोय तरी देखील नागरिकांना पिण्यासाठी पुरेसा पाणी नाही आहे. ज्या पद्धतीने आपण अतिक्रमणावर हातोडा टाकला, आपला निश्चितच आपला कौतुक आहे, पण त्याच प्रकारे हा विषय देखील तेवढाच गंभीर आहे. आपण योग्य ती कारवाई करावी. नाशिककर जो कर भरतो त्याला तो योग्य तो न्याय द्यावा, अन्यथा सातपूर विभागीय कार्यालयावर 8 दिवसानंतर लोकशाही मार्गाने अजून तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल.
काशीनाथ कदम, मी राहणार आशीर्वाद नगर. 10 वर्षापासून आमच्या नगरामध्ये आजपर्यंत रस्ते नाही आहे. 2 ते 3 वेळेस मी पडलो. आत्ता दिवाळीच्या आधी माझा ॲक्सिडेंट झाला, दोन्ही हात फ्रॅक्चर झाले होते. अजून मनगटात जोर नाही माझ्या, तरी प्रशासनाला अजूनपर्यंत जाग आलेली नाही आहे. आणि हे जाग येण्यासाठी आज इथं आम्ही आंदोलन करून बसलेलो आहे. जर जोपर्यंत आम्हाला ह्या ठिकाणी लेखी मिळत नाही तोपर्यंत ह्या ठिकाणावरून उठणार नाही. आणि याच्या पुढच्या शनिवारी जर समजा या गोष्टीला काही ॲक्शन झाली नाही तर पुढच्या वेळेस याच्यापेक्षा मनसे स्टाईल तीव्र आंदोलन करण्यात येईल.
आणि या आंदोलनावेळी मिलिंद कांबळे, सचिन सिन्हा, संदीप दोंदे, विजय आहिरे, विशाल भावले, बापू जाधव, श्याम बोराडे, किशोर वडजे, सोमनाथ पाटील, जयंत खरात, गणेश जायभावे, किरण पवार आदींसह प्रभाग क्रमांक 26मधील तसेच आशीर्वादनगर येथील रहिवासी, कार्यकर्ते आणि नागरिक तसेच मनसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मनपा विभागीय अधिकारी यांच्यासोबत चर्चा करण्यात आली. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.